नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आमच्या इकडे गणपती आलेले आहेत आणि मी हा व्हिडिओ आज म्हणजे फेस टू फेस आजच व्हिडिओ शूट करत आहे. तर बघा, म्हणजे आता गणपतीच्या ऑर्डर्स तर आहेतच ब्लाऊजच्या वगैरे, पण त्याच्यातच मला आजीबाईंची चोळी जी असते त्याची म्हणजे शिलाईचं काम आलेलं आहे. तर बघा, त्यांनी दोन चोळ्या दिलेल्या आहेत आणि aajichi choli ही जी आजीची चोळीची कटिंग करायची असते ती एकदम म्हणजे सगळ्यात सोपी पद्धत असते. म्हणजे ब्लाऊजला जसा मुंढा लागतो, उंची, छाती, कंबर वगैरे असे सगळे मापं लागतात, तसं चोळीला अजिबात कोणतंच माप लागत नाही. फक्त पूर्ण उंची आणि बाहीची लांबी एवढंच लागतं. आणि म्हणजे जे आपल्याला मापाला चोळी दिली असेल त्याच्यातून जो लाख आणि ठुशी लावतात ती म्हणजे चोळीची कटिंग ही आणि स्टिचिंग ही 15 ते 20 मिनिटात होऊन जाते आणि त्याच्यातून आपल्याला जास्त इन्कम होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर चोळी शिवता येत नसेल तर आजचा हा व्हिडिओ आहे तो मी चोळीशी म्हणजे चोळी कशी शिवायची आणि कशी कटिंग करायची याच्याशी बनवणार आहे. आणि याचा जर अजून दोन मी व्हिडिओ बनवलेले आहेत तर ते आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला ते पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन ते पाहू शकता. तर आता आपण चोळीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते बघूया. अगोदर आपण कटिंग करायला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी ही जी चोळी आहे ही या पद्धतीने अंथरून घेतलेली आहे. तर ही एक चोळी आहे आणि ही एक चोळी आहे. तिला फक्त अशी मी इथं ही अशी फोल्ड करून एकदाच फोल्ड करून घेतलेली आहे आणि ही दुसरी चोळी आहे. तर दोन्ही चोळी मी एकत्रच कटिंग करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर बघा, अगोदर आपण पूर्ण उंची ही टाकून घ्यायची आहे आणि लक्षात ठेवायचं चोळीचं माप आहे ते आपल्याला समोरील बाजूने पूर्ण उंची ही घ्यायची आहे. ही बघा, या पद्धतीने पाठीमागच्या बाजूने घ्यायची नाही, जरा खेचायचं आणि घ्यायचं. तर इथं पूर्ण उंची आहे 12.5 इंच. तर इथं मी बघा 12.5 इंच हे माप आपण टाकून घेणार आहे. त्याच्यात अर्धा इंच फक्त शिलाई मार्जिनला ॲड करायचं आहे, म्हणजे 13 इंच, 13 इंचावर मी इथं हे खून करून घेणार आहे. ही बघा या पद्धतीने. आणि आता आपण इथं ही कटिंग करून घेणार आहोत. आता बघा, आपला पुढचा भाग आणि पाठचा भाग कसा तयार होणार आहे. तर इथं जो हा फोल्ड आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या चोळीचा सुद्धा याच पद्धतीने आपण कटिंग करून घेणार आहोत. तर हा बघा, ही आपली एक चोळी आणि ही एक चोळी. तर हा पुढचा भाग, हा पाठचा भाग. तर आपल्याला बघा पुढच्या भागात बदल फक्त काय करायचा आहे, सॉरी पाठीमागील भागात 1 इंच आहे ते आपण पाठीमागील भागात 1 इंच कमी करून घेत असतो. 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि 1 इंच हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा पुढचा आणि हा पाठचा दोन्ही भाग आपले कटिंग करून झालेले आहेत. दुसऱ्या चोळीला सुद्धा याच पद्धतीने करून घ्यायचा आहे, 1 इंच कमी करून घ्यायचा आहे समोरील भागात. आता आपण बघा बाही कटिंग करणार आहोत. तर बाही बघा, बाही आहे 10 इंच, त्याच्यात अर्धा इंच ॲड करायचा आहे आणि 10.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी ही 10.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. आता याला आपण सरळ असं कटिंग करून घेणार आहोत. तर इथं बघा ही आपली कटिंग झालेली आहे बाहीची सुद्धा. आता आपण समोरील आणि पाठच्या भागाला जसे दोन भाग करून घेतले होते तसंच हा इथला सुद्धा हा फोल्ड आहे तो इथं काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा ही आपल्या दोन बाह्या तयार झालेल्या आहेत.
तर आता आपण बघू एक चोळी अगोदर याचा जो उपयोग आहे तो आपल्याला लाग आणि ठुशी बनवण्यासाठी होणार आहे. तर हा बघा, हा आपण कपडा वेगळा ठेवून घेऊया एक चोळी आणि एक चोळी अगोदर शिवून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजेल. इथं बघा आपण 1 इंच पाठीमागील भागात आणि समोरील भागात 1 इंच मागील भागात कमी करून घेतलं होतं. आता आपल्याला बघा गळा रुंदी घ्यायची आहे. आता याला वरती सरकवूया, याला फोल्ड करून घेऊया आणि लक्षात ठेवायचं की तुम्हाला जी गळा रुंदी आहे ती आजीला विचारून घ्यायची आहे किंवा तुम्ही चोळीवरून सुद्धा घेऊ शकता. तर हा बघा हा पाठीमागील भाग आहे आणि हा समोरील भाग आहे. तर आता आपण याच्यावर गळ्याची मार्किंग करून गळा कटिंग करून घेऊया. गळा कटिंग करताना आपण बघा ही चोळी आहे ती अशी ठेवून घ्यायची आहे आणि आपण समोरील गळा मोजूया. तर हा इथे येत आहे, हा तुम्ही या पद्धतीने सुद्धा मोजू शकता. तर हा येत आहे इथं 4 इंच आणि जो पाठीमागील गळा आहे तो येत आहे 2 इंच. तर लिहून घ्यायचा आहे 4 इंच समोरील आणि 2 इंच पुढील. इथे मी लिहून घेतलेला आहे. आता आपल्याला बघा ही जी शोल्डर पट्टी आहे ती आपण मोजून घ्यायची आहे. तर ती इथे येत आहे 2.5 इंच. तर आपल्याला बघा या बाजूला अर्धा इंच आणि या बाजूला अर्धा इंच असं मार्जिन हे ठेवायचं आहे आणि या बाजूने बघा आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. तर मी इथं बघा 3 इंच घेत आहे. इथं सुद्धा आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे. आता आपण बघा हा पाठचा भाग आहे, तर पाठचे गळा रुंदी आहे 2 इंच, तर त्याच्यात अर्धा इंच ॲड करायचा आहे आणि असा बॉक्स आपण घ्यायचा आहे आणि याला गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने समोरील गळा हा 4 इंचाचा आलेला होता, 4.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचा आहे, 4.5 इंचावरती, आणि हा पूर्ण असा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि याला सुद्धा असा आपण हा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण हे गळे आहे ते कटिंग करून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा गळा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता समोरील भागाचं बघा आपण इथं दोन भागे वेगळे वेगळे कटिंग करून घ्यायचे आहेत. तर आता बघा आपण अगोदर हा समोरील भाग शिवून घ्यायचा आहे. तर आपण बघा सरळ बाजू ही आहे आपली, तर ही उलट बाजू आहे. तर इथं बघा आपल्याला असं फोल्ड करून इथं ही दोन्ही बाजू शिवून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने बघा इथं मी ही गळ्याच्या बाजूला टीप मारून घेतलेली आहे. आता हा पाठीमागील भाग घ्यायचा आहे आणि याच्यावर सरळ ही सरळ बाजू ठेवायची आहे या पद्धतीने बघा, आणि हे जे शोल्डर आहे ते जोडून घ्यायचे आहेत. तर बघा इथं शिलाई मारताना आपल्याला काय करायचं आहे, हा जो फोल्ड म्हणजे इथं आपण शिलाई मारणार आहे तर याला पाठीमागील बाजूला असं फोल्ड करायचं आहे. तर बघा हा पाठचा भाग आहे, पाठच्या बाजूला आपण असा हा फोल्ड करून इथं आपण ही फोल्ड करून ही टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला बघा हा उघडून घ्यायचा आहे आणि हा जो भाग आहे तो इथं पाठच्या भागावर दुमडायचा आहे आणि याच्यावर एक दापटीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपलं काय होईल चोळीचं, ही या पद्धतीने टीप दिल्यावर आपलं दोरं जे आहे ते कुठूनच बाहेर निघणार नाहीत. या पद्धतीने चोळीचा कपडा असा असतो की तो उसकला जातो, त्याच्यामुळे बघा असं फोल्ड करायचं आहे आणि या पद्धतीने आपण टीप असं पाठीमागील बाजूला फोल्ड करून ही या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा हे आपले दोन्ही भाग असे हे तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जसं आपण ब्लाऊजला क्रॉसपट्टी लावतो त्या पद्धतीने या गळ्याला आपण क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. ती तुम्ही कोणत्याही कपड्याची म्हणजे तुमच्याकडे जो अवेलेबल असेल त्याच्यातून तुम्ही ही क्रॉसपट्टी लावू शकता. तर इथे मी आता क्रॉसपट्टी लावून घेते. तर बघू शकता इथे मी अशी पायपिंग करून घेतली आहे. पायपिंग म्हणजे पायपिंग पण होणार नाही, याला क्रॉसपट्टी लावलेली आहे आणि आतील बाजूने दुमडून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने लावू शकता. तर हा आपला गळा तयार झालेला आहे. आता आपण बघा हा जो आपला भाग आहे तयार झालेला त्याचा आपण मध्ये काढणार आहोत, कारण आपण एक भाग मोठा आणि एक भाग छोटासा तयार केलेला होता, त्याच्यामुळे आता आपण याचा मध्ये काढून इथं बघा खूण करून घ्यायची आहे.
मध्यावर इथं आपण ही खूण करून घ्यायची आहे. तसंच या बाजूने सुद्धा मध्यावरती आपल्याला खूण करून घ्यायची आहे. आणि ही बाही जी कटिंग केली होती ती बघा त्याचासुद्धा मध्य काढून आपल्याला इथून अशी ही मध्यावरून सरळवर सरळ बाजू ठेवून बघा या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हिलासुद्धा आपण टीप मारताना इथे ही असं फोल्ड करायचं आहे आणि मग टीप मारून, आणि जरी नाही मारली तरी तुम्ही अगोदर ही टीप मारून घ्या आणि त्याच्यानंतर दापटीप बाहीकडच्या बाजूला घेऊन आपण दापटीप मारून घ्यायची आहे. तर बघा मध्यावर मध्याचा भाग ठेवून बाही अशी जोडून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण सरळ करून याच्यावरून दापटीप मारून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने दोन्ही बाही मी जोडून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथे मी बघा या पद्धतीने दापटीपसुद्धा मारून घेतलेली आहे. बाहीकडच्या बाजूला ही बाजू वळवायची आहे, शिलाई पहिली मारलेली आणि अशी दापटीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथं आपली ही अर्धी चोळी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं लाख आणि इथं ठुशी लावून घ्यायची आहे. तर अगोदर चोळीवरचे जो लाख आणि ठुशी आहे त्याचा आपल्याला माप घ्यायचा आहे. तर लाखाचं मार्किंग करताना हा लाख जो आहे त्याचं माप घेताना इथून इथपर्यंत बघा 8.5 इंच येते. तर शिलाई जाणार त्याच्यामुळे मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन 9 इंच घेत आहे. तर याच्यातून फक्त आपला हा एवढाच कपडा उरलेला आहे. तर बघा हा फोल्ड असतो, तर इथं बघा हा जेवढा असेल इथं आहे 9 इंच आपला यायला हवा होता. बघा तुम्हाला मी चोळी घेऊन दाखवते. तर हा 9 इंच इथे यायला हवा होता इथपर्यंत, तर 1 इंच एक्स्ट्रा आहे, तर थोडासा कट करून घ्यायचा, नाही तर हा जरी असाच ठेवला तरी चालतो. आता फक्त आपल्याला हा फोल्ड आहे तो आपल्याला उसवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने दोन्ही साईडला लावायला बघा हा लाख आपण कापून घेतलेला आहे. तर आता बघा हा जो लाख आहे याला खालच्या बाजूने आपण फोल्ड करणार आहोत, बरोबर. तर अगोदर आपण फोल्ड करून घेऊया याला. तर बघू शकता इथे मी अगोदर ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण बघा याला फोल्ड एकच घेऊया कारण आपल्याला एकाचीच गरज आहे. तर इथे आपण फोल्ड करून घेतलेला आहे. तर आपल्याला बघा हा जो कपडा आहे तो आपल्याला पूर्ण कपडा हा पुरणार नाही, तर हा फक्त भाग आहे तो इथून इथपर्यंतच हा लागला जाणार आहे. तर इथून इथं आपल्याला जो भाग आहे तो दुसरा कपडा घेऊन कटिंग करावा लागेल. तर इथं बघा मी हा उरलेला जो ब्लाऊज पीस आहे तो इथं मी घेतलेला आहे. तर याला बघा आपण, तर इथं बघा मी हा जो भाग आहे तो इथं ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि बघा हा मी जो वेगळा जो कपडा लागणार आहे तर तो हा घेतलेला आहे. तुम्ही याच्या जागी कोणताही ब्लाऊज पीस घेऊ शकता. मी हा घेतलेला अगोदर, पण हा जो भाग आहे तो या चोळीला जरा मॅचिंग होत आहे त्याच्यामुळे मी बाजूला ठेवला म्हणून हा घेतलेला आहे. आता आपण काय करूया, जेवढा हा भाग आहे तो मोजून घेऊया. बघा तर हा आहे 17 इंच. तर इथं अगोदर आपण फोल्ड केलेला आहे, तर याच्यावर हा जेवढा भाग आहे तेवढाच हा इथं फोल्ड करून घेऊया. आणि याच्यावर जरासं शिलाई जेवढं मार्जिन जाईल तेवढा हा भाग याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. आणि आता आपण उंचीचं मार्किंग करणार आहोत. तर बघा तुम्ही माप घेतले मेजर टेपने सुद्धा करू शकता, चोळी लावून सुद्धा करू शकता. तर इथून इथपर्यंत हा भाग येत आहे. तर बघा इथं आपण खून करून घ्यायची आहे. तर इथं बघा मी ही खून करून घेत आहे. आणि आता आपण खून करून घेतलेली आहे. तर इथून इथपर्यंत हे आपल्याला बघा असं हे क्रॉस जोडून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने ही लाख हा ठुशी आपली तयार झालेली आहे. तर आपण इथं बघा ही कटिंग करून घेऊया अगोदर. तर ही आता कशा प्रकारे शिवायची आहे, तर बघा इथं आपल्या दोन्ही बाजूला तयार झालेल्या आहेत. तर हा एक आपण हे बाजूला ठेवूया आणि अगोदर हे बघूया. तर हा बघा सरळ बाजू आहे, ही सुद्धा सरळ बाजू आहे. तर या सरळ बाजूवर ही अशी सरळ बाजू ठेवायची आहे आणि याला सुद्धा आपण टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला असं हे दापटीप सुद्धा वरून मारून घ्यायचे आहे. तर हा सुद्धा भाग मी तयार करून घेते. तर बघा या पद्धतीने ही मी अशी दापटीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हा भाग कसा जोडायचा आहे बघा, खालच्या बाजूने स्टार्ट करायचा आहे आणि हा जो सरळ सरळ बाजू ठेवून आतल्या बाजूने या बाजूने स्टार्ट करून ही पूर्ण बाजू इथपर्यंत ही स्टिच करायची आहे. आणि याच पद्धतीने दुसरी सुद्धा बाजू घ्यायची आहे, ही आणि ही या बाजूने, आणि ही सुद्धा आपल्याला इथपर्यंत ही स्टिच करायची आहे. तर अगोदर आपण ही जी एक बाजू आहे म्हणजे हा आपला भाग असा येणार आहे. तर इथं हा लाख जोडला गेला पाहिजे, या पद्धतीने येणार आहे. तर ही बाजू आपल्याला इथं जोडली पाहिजे. तर आता आपण बघा, ही एक बाजू काढून घेऊ आणि ही जी बाजू आहे या बाजूला आपण ही सरळ टीप मारून घेऊया. तर बघू शकता, ही इथं मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्ही आता याच्यावर दाबटीप मारून घेऊ शकता, पण ही दाबटीप आहे ती तुम्ही नंतर पण मारू शकता. तर मी ही नंतरच मारणार आहे. फक्त दाबटीप मारताना काय करायचं आहे बघा, दाबटीप ही आपल्याला समोरील भागावर अशी ही मारून घ्यायची आहे, म्हणजे आतील बाजूला, लाकाकडच्या बाजूला आपल्याला शिलाई द्यायची नाही, तर आतील बाजूला. आता आपण दुसरा बघा, हा जो दुसरा पार्ट आहे तो याच्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि खालूनच सुरुवात आपल्याला करायची आहे. तर या पद्धतीने बघा, इथं हा ठेवून आपण इथं ही शिलाई मारून घ्यायची आहे खालच्या बाजूला, म्हणजे वरती जो एक्स्ट्रा कपडा आलेला असतो तो आपल्याला शिलाईत ॲडजस्ट करता येतो. तर या पद्धतीने बघा, मी इथे शिलाई मारून तर बघू शकता, इथं मी ही एका बाजूची लाख आणि ठुशी ही या पद्धतीने जोडून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने बघा, आपल्याला या बाजूची सुद्धा हा लाख ठुशी जोडून घ्यायची आहे. तर या बाजूला सुद्धा जोडून घेऊया. त्या अगोदर तुम्हाला एक सांगते बघा, हा याच्यावर आपण दाबटीप दिलेली नाही, तर हा जो भाग आहे तो या भागावर करून आपल्याला इथं बघा, ही पूर्ण अशी ही आतल्या भागाला अशी ही पूर्ण शिलाई जो मारलेला आहे, जो हा लाख आहे पूर्ण, तो आतल्या बाजूला वळवून अशी याच्यावर दाबटीप मारायची आहे. या बाजूला सुद्धा, आणि ही बाजू जशी तयार केली तशीच ही सुद्धा बाजू तयार करायची आहे. तर बघू शकता, इथं मी हा सुद्धा भाग जोडून घेतलेला आहे आणि याला दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता आपण चोळी सरळ करूया. तर या पद्धतीने बघा, ही आपली चोळी तयार झालेली आहे. तर ही या पद्धतीने बघा आपली चोळी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं फक्त एक बटन लावायचं आहे आणि इथं या बाजूला काच तयार करून घ्यायचा आहे. मग ही आपली चोळी तयार आहे. तर तुम्ही बघू शकता ही किती सोप्या पद्धतीने मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा चोळीची कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला यापुढचे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून कळवा, म्हणजे यापुढचे व्हिडिओ मी त्याचे बनवेन. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.